आतापर्यंत तुम्ही नोटेवरती महात्मा गांधींचा फोटो पाहिलाय, परंतु सोशल मीडियावरती एक मेसेज व्हायरल होतोय ज्यात असलेल्या नोटेवरती प्रभू श्रीरामांचा फोटो आहे आणि याद्वारे दावा केला जातोय की राम मंदिराच्या अभिषेक सोहळ्यापूर्वी सरकारनं नव्या मालिकेच्या नोटांवरून महात्मा गांधींचा फोटो काढून त्या जागी भगवान श्रीरामांचा फोटो लावण्याचा निर्णय घेतलाय. तेव्हा वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती वापरकर्त्यांनी हा फोटो शेअर केलेला आहे आणि अनेक सोशल मीडिया युजर्सनी पाचशे रुपयांच्या नोटेचं उलट बाजूचा फोटो देखील शेअर केलाय, ज्यात लाल किल्ल्याच्या जागी राम मंदिराचं चित्र हे देण्यात आलेलं आहे. तेव्हा नेमकं काय आहे या व्हायरल फोटो मागचं वास्तव ते आपण पाहूयात. तर व्हायरल पोस्टमध्ये पाचशे रुपयांच्या नव्या सिरीजचा नोटेचा फोटो आहे. नोटाबंदीनंतर दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं जारी केल्या. मात्र श्रीरामाच्या नोटेसह व्हायरल होत असलेल्या पाचशे रुपयांच्या नोटेचं चित्र हे बनावट आहे. नोटेवरील महात्मा गांधींचं चित्र बदलण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही असं आरबीआयनं स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा ही जी नोट आहे जी व्हायरल होतीये ती बनावट आहे, फेक आहे. तुम्हाला जर कोणी असा मेसेज, असा फोटो जर फॉरवर्ड केला असेल तर तो कुणालाही फॉरवर्ड करू नका, त्यावरती विश्वास ठेवू नका आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा.